बुलंद आवाज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. परतूर शहरातील नामवंत डॉक्टर श्री आकाश सर आपल्यासोबत आज आहेत. सर, आज कालपासनं भगरीच्या विषबाधेचे जे पेशंट्स आहेत फूड पॉयझनिंगचे, हे खूप जास्त प्रमाणात आढळत आहेत. तर यामध्ये काय प्राथमिकता असू शकते आणि काय आपण सावधानता बाळगली पाहिजे?
सगळ्यात सर्वप्रथम सध्या नवरात्र उत्सव सुरू आहे आणि या नवरात्र उत्सवामध्ये जर आपण बघितलं तर सर्व स्त्रियां ह्या नऊ दिवस उपवास करतात आणि या उपवासादरम्यान साबुदाणा आहे, भगर आहे किंवा बाकीचे जे आलूचे जे पदार्थ आहे ते खाण्यामध्ये येतात. आता प्रामुख्याने साबुदाणा आणि आलू आणि बाकीचे काही जे उपवासाचे पदार्थ आहेत त्यामध्ये भेसळ होत नाही, पण भगरीमध्ये भेसळ होण्याचे चान्सेस जास्त असतात. कारण की भगर जशी ही शेतातून डायरेक्ट काढल्यानंतर त्याच्यामध्ये जे तणं असतात आपले, त्यांच्या बिया येतात, जे विषारी तणं असतात त्यांच्या पण त्याच्यामध्ये बिया येतात किंवा बऱ्याच वेळेस त्याच्यामध्ये धोत्र्यांच्या बियांचं जे काय म्हणतो आपण त्याच्यामध्ये भेसळ केल्या जाते आणि बऱ्याच वेळेस अशा पद्धतीचे भेसळीची भगर जर खाण्यामध्ये आली, उलटी, मळमळ, चक्कर येणे, डोके दुखणे असे आजार त्यांना होतात. तर अशा वेळेस काय काळजी घ्यायला पाहिजे? जर एकदा दळण्या अगोदर किंवा तयार करण्या अगोदर ती व्यवस्थित तिच्यामध्ये काही छोटे बिया आहेत का दुसऱ्या तणांच्या, तर ह्याचीसुद्धा तपासणी म्हणजे बनवण्याच्या अगोदर केली पाहिजे.
धन्यवाद डॉक्टर साहेब. बुलंद आवाज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण आहोत परतूर येथील कृष्णा हॉस्पिटलचे सर्वेसर्वा श्री चव्हाण सर यांच्याकडे. त्यांच्याकडे आज भगर खाल्ल्यामुळे विषबाधा झालेले काही पेशंट्स आले होते, त्या संदर्भात आणि माता भगिनींनी ज्या नवरात्रीचे उपवास करताना ज्या काही प्रिकॉशन्स काळज्या घ्यायच्या आहेत त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत.
होय, आज सकाळी जवळपास पाच पेशंट पूर्णपणे भगरीच्या विषबाधेचे आलेले आहेत. यांनी भगरीच्या पिठाची भाकरी करून खाल्ली आणि त्यांना त्रास झाले. जनरली सर्वांनी काल रात्री खाल्ली, आज सकाळी तीन चार पाच वाजल्यापासून असे पेशंट येत आहेत.
सर, भगरीच्या पिठामुळे का विषबाधा होते याचं सायंटिफिक रिझन आपण सांगू शकाल का?
भगरी ॲक्च्युअली भगरीमुळे विषबाधा होत नसते, विषबाधा होत असते तिच्यात जे ॲडल्ट्रेशन किंवा जे भेसळ करतात त्यामुळे. भगरीसोबत काही गवती धान्य त्या शेतात उगवत असतात, तर त्यामधून जेव्हा ते काढले जाते, भगरीची काढणी होते तेव्हा त्यात काही मिसळ होते किंवा काही ॲडल्ट्रेशन होतं त्या पदार्थांमुळे किंवा भगरीवर काही फवारे फवारणी केले जातात त्यामुळे विषबाधा होत असते. ॲक्च्युली भगर ही त्या मानाने उपवासामध्ये एक चांगलं धान्य आहे, भ भगर खायला हरकत नाही. पण अडचण अशी येते की ही शुद्ध स्वरूपाची भगर मिळत नाही. तर ॲक्च्युली भगर खाताना थोडीशी ती टेस्ट करून बघितली पाहिजे.
असताना महिला वर्गाला नम्रतेची विनंती राहील चॅनलकडून की काळजी घेऊनच उपवास करावेत. शक्यतो भगरीच्या संदर्भात विशेष काळजी घ्यावी. बुलंद आवाज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. सद्य परिस्थितीला आपण आहोत परतूरमधील प्रसिद्ध डॉक्टर श्री रवी गायकवाड यांच्याकडे. सर, भगरच्या विषबाधेचे जे पेशंट्स आहेत आजच्या डेटला खूप वाढलेत.
नऊ दिवस उपवास असतात, त्या दरम्यान त्या बऱ्याचशा उपवासासाठी भगर झालं किंवा भगरीचं पीठ झालं, अशा बऱ्याचशा उपवासाला लागणाऱ्या वस्तू ते म्हणजे सेवन करत असतात. त्यापैकी भगर ही आहारासाठी खूप चांगली असते. एक ते दोन वर्षामध्ये खूप जास्त भगरीच्या आहार सेवन केल्यामुळं विषबाधेचं प्रमाण वाढलेलं आहे. दुसऱ्या झाडांच्या बिया, जसं की बिलायत्याचं जे झाड असतं त्याची आणि भगरीच्या बियांमध्ये फरक जाणवत नाही. त्या रुग्णांमध्ये काय होतं की चक्कर येणे सेवन केल्यामुळं, भगरीपेक्षा भगरीचं पीठ सेवन केल्यामुळं जास्त विषबाधा तयार होते. कारण की भगर एक बऱ्याच वेळेस काय होतं की चाळून घेतलं जाते, पण भगरीचं पीठ जेव्हा तयार केलं जातं मार्केटमध्ये, ते डायरेक्ट पीठ त्याचं तयार करून मार्केटमध्ये पॅक करून पाठवलं जातं, भाकरी बनवल्या जातात. त्याच्यामुळं पेशंटला गुंगी येणे, बऱ्याच वेळेस उलटी, संडास, डोकं दुखणे, घाम येणे, म्हणजे पेशंट एवढा गुंग झालेला असतो की पेशंटला बारा बारा तास शुद्धीवर येत नाही, असे बरेचसे लक्षणं आढळतात. <clears throat> मग याच्यासाठी काय आहे की भगर खाणे, आता भगर आपण खाणार नाहीत असं होत नाही, भगर खायची असेल तर त्यासाठी काही प्रिकॉशन घ्यावं लागतील. तर त्यासाठी काळजी घेणे म्हणजे काय की भगरीचं पीठ जर असेल, जर तयार केलं असेल तर ते आपण भगर बाहेरून आणून चाळून ती धुवून दोन ते तीन वेळेस धुवून चांगली वाळवली पाहिजे. त्याच्यामध्ये दुसरं कोणतं बी आहे का ते बघितलं पाहिजे. आणि त्याचं जर पीठ बनवायचं असेल तर दोन दिवसाच्या वरी ते पीठ घरात ठेवू नये. सकाळी केलेली भाकरी संध्याकाळी खाऊ नये, कारण की पावसाळ्याचा आता सध्या हा जो नवरात्र असतो पावसाळ्याच्या दिवसात येतो, त्याच्यामुळं लगेच एक चोवीस तासात त्या पिठावर बुरशी यायला लागते. मग त्या बुरशीमुळं काय होतं की पेशंटला बऱ्याच वेळेस विषबाधा तयार व्हायची भीती असते. ह्या पाच ते सहा दिवसामध्ये बरेचसे रुग्ण बघायला भेटलेले आहेत.
एक बाब प्रामुख्याने लक्षात घेतली पाहिजे की भगरीचं पीठ जे आहे ते ताजं तयार करून त्याचा ताजा पद्धतीनंच उपयोग करून ते सेवन करणं गरजेचं आहे. हा महत्त्वपूर्ण संदेश आदरणीय श्री गायकवाड सरांनी आपल्याला दिलेला आहे. आपल्याला आशा आहे की सर्व प्रेक्षक जे आहेत या बाबीची पूर्तता करतील, ही दक्षता घेतील की ताजं भगरीचं पीठच सेवन केलं जाईल आणि या पद्धतीनं आपला स्वतःचा आणि आपल्या घरच्यांचा बचाव करतील. बुलंद आवाज महाराष्ट्रासाठी मी मारुती घोरबांड. त्याच्या बातमीपत्रामध्ये आपण बघणार आहोत की सदरील परतूर तालुका तथा परिसरातील सर्व जे काही भगर विक्रेते आहेत, सदरील भगर विक्रेत्याकडं भट भगर पिठाच्या विक्रेत्याकडे जाऊन आपण चौकशी करणार आहोत की सदरील भगर ही एक्सपायरी डेटमध्ये आहे किंवा नाही, एक्सपायरी झालेली भगर त्यांच्याकडून विक्री केली जाते का, मॅन्युफॅक्चरिंग डेट आणि जी काही एक्सपायरी डेट आहे याच्यामधील जी काही तफावत आहे ती सुद्धा आपण उद्या शोधणार आहोत. बुलंद आवाज महाराष्ट्रासाठी मी मारुती घोरबांड.